सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ही काही सीताफळं झाडालाच या ठिकाणी वाळली आहेत, ज्यामध्ये जे मोठं फळ आहे ते आपण अशा प्रकारे तोडून घ्यायचं व ते आपण प्रेस करून बघायचं की फुटतं आहे का. जर फुटलं नाही तर मग आपण त्यातले बीज या ठिकाणी काढू शकत नाही. नंतर हे फळ आपण एका दगडाच्या साहाय्याने तोडणार आहोत, जेणेकरून त्यातील जे बीज आहे ते व्यवस्थित आपल्याला निघेल व जे बीज आहे आपण ते नवीन जी सीताफळाची झाडं आहेत ते लागवडीसाठी वापरणार आहोत. हे अशा प्रकारचं तोडल्यानंतर आपण हे बीज जमा या ठिकाणी करीत आहोत. या फळामधील सर्व बीज जे आहेत ते जमा करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला मोठ्या प्रमाणात बीज या ठिकाणी भेटतील. हे तोडल्यानंतर त्यातून हे बीज आपण आता जमा करीत आहोत. हे बघा किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे बिया बीज आहे ते निघत आहे. हे एकदा उन्हामध्ये किंवा सावलीत वाळून घ्यायचे, कारण त्यामधील जे चांगले बीज असतील ते अजून मजबूत होण्यास मदत या ठिकाणी होईल व जेणेकरून आपल्याला चांगली झाडे या ठिकाणी मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करणे. धन्यवाद.